आत्ता आपण वचनामध्ये वाचल्याप्रमाणे योहानाचा तिसरा अध्याय आणि 15व्या वचनामध्ये जे परमेश्वरानं जे आपल्याला जे वचन दिलेलं आहे, यासाठी की जो कोणी विश्वास ठेवतो त्याला त्याच्या ठाई सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावे. माझ्या बायबलचं आणि तुमच्या बायबलचं थोडंसं भाषांतर वेगळं आहे. तरी परमेश्वराचं जे वचन आहे आपल्याला हे सांगत आहे की आपण त्याचं वचन, त्याची प्रार्थना आणि त्याच्या आपण सानिध्यात चालणारे, आपण त्याचे दास, आपण त्याचे लेकर आहोत. आणि हे करत असताना परमेश्वर आपल्याला सार्वकालिक जीवन दिलेलं आहे आणि त्या जीवनाचं आपण प्राप्त करून घेण्यासाठी सर्वप्रथम आपण या जगिक दृष्टिकोनामध्ये राहत असताना आपल्याला प्रथमतः स्वकेंद्रित राहण्यापेक्षा परमेश्वराच्या सानिध्यात राहणं हे बरोबर आहे. आपल्या स्वतःच्या अवलंबित राहण्यापेक्षा परमेश्वराच्या वचनावर राहणं हे गरजेचं आहे. तरी आपल्याला याच्याद्वारे त्या सर्वकालिक जीवन प्राप्तीचा जो महत्त्व काय आहे आणि सार्वकालिक जीवन काय आहे, येशू ख्रिस्तानं आपल्याला ते सार्वकालिक जीवन कशासाठी दिलेलं आहे हे आपल्याला या गोष्टीतून समजून येईल. असं म्हणत आहे की येशू ख्रिस्तानं सार्वकालिक जीवन प्राप्त होते आपल्याला. तर ह्या वचनाच्या द्वारे का होत आहे, आपण जगामध्ये राहत असताना आपण स्वतःच्या जीवावरती जगत असतो. आपण स्वतःचे आपण जे काबाड कष्ट करतो, आपण चर्चला जातो, अनेक गोष्टी इतरांच्या करतो आणि आपल्या शेजारी पाजारी त्यांच्याशी आपण चर्चा विवाद हे आपण हे सर्व गोष्टी करत असतो या जगिक दृष्टिकोनामध्ये. परंतु एक वचनाच्या माध्यमातून जर पाहता गेलं, आपण स्वकेंद्रित राहण्यापेक्षा एक ख्रिस्त केंद्रित जीवन जगण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. आपण आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये आपण कसं जगतो आणि आपल्या जीवनामध्ये आपल्याला कशाची गरज आहे आणि आपण का जीवन जगतो आणि आपल्या जीवनाचं अनमोल काय महत्त्व आहे या जगामध्ये राहत असताना, हे आपल्याला प्रथम समजून घेतलं पाहिजे. आणि समजून घेण्यासाठी हे वचन आपल्याला आवश्यक आहे, कारण की या वचनामध्ये सांगितलेलं आहे की सार्वकालिक जीवन प्राप्त परमेश्वरानं आपल्याला दिलेलं आहे. योहान 3:16 त्याच्यामध्ये देवाने जगावर एवढी प्रीती केली, त्याने आपल्याला एकुलता एक पुत्र दिला. कशासाठी दिला? आपल्याला जीवन प्राप्त करून देण्यासाठी, सार्वकालिक जीवन देण्यासाठी या जगामध्ये त्या पुत्राला त्याने पाठवलं येशू ख्रिस्ताला आणि ते जीवन ते परमेश्वरानं आपल्याला या वचनाच्या माध्यमातून देणार आहे. आणि ते देत असताना परमेश्वरानं काय म्हणत आहे, स्वकेंद्रित राहण्यापेक्षा आपल्या स्वतःच्या जीवावर अवलंबून न राहता परमेश्वराच्या वचनावर अवलंबून राहावं. कारण या काळामध्ये त्या देवाच्या वचनाची गरज आहे, त्या देवाच्या प्रार्थनेची गरज आहे. आज जगामध्ये अनेक ठिकाणी विविध प्रकारची गोष्टी घडतात, परंतु त्यामध्ये आपल्याला सर्वप्रथम त्याच्या समोर जाण्यासाठी परमेश्वराच्या वचनाला आपला आत्मसात करण्याचं गरजेचं आहे. म्हणून स्वतःच्या जीवावर आपल्या आपल्या घरामध्ये मुख्य कोणीतरी असतो, आपल्या घरामध्ये 6 जण 7 जण परिवार असतो आणि त्याच्यामध्ये मुख्य काम करणारा असतो. तो आपलं संपूर्ण कुटुंब त्या एका मुख्य एका माणसाच्या आधारावर हे कुटुंब चालत असतं. तसंच हे जीवन देखील परमेश्वराच्या वचनावर आपलं चालत आहे, परमेश्वराच्या प्रार्थनेद्वारे चालत आहे. ज्या ज्या परमेश्वरानं आपल्याला जे जीवन दिलेलं आहे, ज्या परमेश्वरानं जे आपल्याला जे वचन दिलेलं आहे, ज्या परमेश्वरानं जे आपल्याला हे सुंदर असं जीवन आणि जे सार्वकालिक जीवनाचं जे आपल्याला जे वचन दिलेलं आहे, त्या वचनाच्या द्वारे आपल्याला चालायचं आहे. तसंच आपण ह्या जगामध्ये राहत असताना आपल्या स्वतःमध्ये काय घडतं, आपल्या स्वतः आपण काय करतो, आपण स्वतः राहत असताना कशा प्रकारे आपण जीवन जगतो हे आपल्याला दाखवायचं नाही, तर आपण का जगत आहोत आणि आपल्याला देवानं कशासाठी जगवण्यास आपल्याला जगात पाठवलं, त्याची सुवार्ता सांगण्यासाठी आपल्याला जगामध्ये देवानं आपल्याला दिलेलं आहे. त्याचं वचन सांगण्यासाठी, त्याचं वचन ऐकण्यासाठी देवानं आपल्याला हे जीवन दिलेलं आहे. आणि सार्वकालिक जीवन आपल्याला तेव्हाच मिळू शकतं आपण ख्रिस्ताच्या वचनाच्या द्वारे त्याच्या केंद्रित असलो तर. आपण जर स्वइच्छे जर आपल्या स्वतःच्या जीवनावर जर अवलंबित असलो तर आपल्याला ख्रिस्त मिळणार नाही, तर आपल्याला ख्रिस्त दिसणार नाही. तरी त्याच्यासाठी परमेश्वराच्या सानिध्यात जाण्यासाठी, परमेश्वराच्या निगडीत राहण्यासाठी, परमेश्वराच्या अधीन राहण्यासाठी आपल्याला त्याचं वचन, त्याची प्रार्थना, त्याची सेवा आणि त्याची चर्चला जाणं हे गरजेचं आहे. आणि हे करण्यासाठी प्रथम आपल्याला हे वचन खूप गरजेचं आहे. आपल्या परमेश्वराला जर त्या क्रुसावरती आपलं रक्त सांडून आपल्याला जे सर्वकालिक जे जीवन दिलेलं आहे, कशासाठी दिलेलं आहे, आपण त्याच्या वचनावरती त्याच्या वचनाचा विचार करून ह्या जगामध्ये जगावं, हे वचन परमेश्वर आपल्याला सांगत आहे. आणि त्याच प्रकारे काय सांगत, हे करत असताना त्याद्वारे तुम्हाला स्वर्गीय आनंद सहभागिता देतो. आपण जर परमेश्वराचं वचन, आपण जर परमेश्वराचं वचन जरा त्याच्याद्वारे जर आपण केलं, त्याची स्तुती महिमा आराधना जरा केली, त्या देवाच्या सानिध्यात राहून जरा त्याचं आराधना केलं आणि जे सार्वकालिक जीवन आपल्याला जे परमेश्वरानं जे दिलेलं आहे त्याच्यानुसार जर आपण चाललं तर परमेश्वर आपल्याला आपल्याला नक्की आनंद, सहभागिता आणि प्रेम या घरामध्ये नसून आपल्या संपूर्ण कुटुंबामध्येच नसून पूर्ण जगाभरामध्ये परमेश्वर आपल्याला देणार आहे. सार्वकालिक जीवनाचा प्रभाव आपल्या येशू ख्रिस्त आपल्या जीवनाद्वारे आपल्या जीवनामध्ये करणार आहे आणि ते करण्यासाठी परमेश्वराच्या सानिध्यात जाण्याचं गरजेचं आहे. या उपवास समाजाच्या प्रार्थनेमध्ये परमेश्वराच्या अधीन जाण्यासाठी आपल्याला आपल्या स्वतःच्या गोष्टीवर अवलंबून न राहता परमेश्वराच्या वचनावरती अवलंबून राहणं गरजेचं आहे. आणि हे करण्यासाठी आपल्याला एकच माध्यम आहे, ते म्हणजे प्रथम बायबल आहे आणि त्या बायबलमधलं वचन आहे. आपल्याला देवानं जे वचन दिलेलं आहे, सार्वकालिक जीवनाचं जे वचन दिलेलं आहे परमेश्वर, त्या वचनावर आपल्याला चालायचं आहे. त्या वचनाला धरून आपल्याला जीवन काढायचं आहे, त्या वचनाला धरून आपल्याला इतरांना सांगायचं आहे, त्या वचनाला धरून आपल्याला आपल्याला सेवा करायची आहे. आणि हे करण्यासाठी प्रार्थना गरजेची आहे. आपल्यासाठी, आपल्या कुटुंबासाठी, आपल्या मंडळीसाठी, आपल्या गावामधील आणि पूर्ण संपूर्ण जे गोर गरीब आहेत त्यांच्यासाठी देखील हे सार्वकालिक जीवन काय आहे आणि कशासाठी परमेश्वराने दिलेलं आहे सार्वकालिक जीवन, हे आपल्याला या बायबलमधून दिसून येते. आणि दुसऱ्या वचनामध्ये काय सांगितलेलं आहे, मत्तय कृष्ण वार्ताविनाचा 6वा अध्याय 33 वचन कोणीतरी वाचा.
तरी तुम्ही पहिल्याने त्याचे राज्य व त्याचे नीतिमत्व मिळवण्यासाठी झटा, म्हणजे त्याच्याबरोबर ह्या सर्व गोष्टी तुम्हाला मिळतील.
परमेश्वराचं आपण प्रथम नीतिमत्व जे कशावर अवलंबून राहावं? परमेश्वराच्या वचनावरती. आणि दुसऱ्यामध्ये काय म्हणते? पहिले त्याचे राज्य व त्याचे नीतिमत्व आपल्याला त्याच्यासाठी झटायचं आहे. आणि हे झटण्यासाठी आपण हे झटलो तरीच आपल्याला सार्वकालिक जीवन प्राप्त होतं. झटणं आपल्याला प्रथम त्याचं राज्य, त्याच्या वचनाचं राज्य, त्याच्या सानिध्याचं राज्य आणि त्याचं जे वचन आहे, त्याची जी प्रार्थना आहे, त्याची जी सेवा आहे, आपल्याला त्याच्याशी फाईट करायचं आहे आणि त्याला आपल्याला परमेश्वराला मागून घ्यायचं आहे. परमेश्वराला हे मार्ग, हे जे सार्वकालिक जे जीवन आहे ह्या दृष्टिकोनातून त्या देवाला मागायचं आहे आणि देवाला सांगायचं आहे हे आम्हाला पाहिजे आणि त्याच्यासाठी आपल्याला झटायला पाहिजे. परमेश्वराचं वचन आपल्या अंतःकरणामध्ये, आपल्या शेजाऱ्या पाजारामध्ये, आपल्या गावामध्ये, आपल्या मंडळीमध्ये झटण्यासाठी आपल्याला आपलं प्रथम नीतिमत्व, आपलं जे अंतःकरण आहे, आपलं शुद्ध अंतःकरण त्या नीतिमत्वावरती चालून आपल्याला हे जो मार्ग आहे परमेश्वराने जे दिलेला आहे ते सार्वकालिक जीवनाचं जे वचन आहे ते आपल्याला प्राप्त करून घ्यायचं आहे. तरीच आपण त्या देवाची आराधना, त्या देवाची स्तुती करू शकतो. आणि करण्यासाठी आपल्याला झटपटायला पाहिजे, खटपट करायला पाहिजे आणि हे आपल्याला चर्चला यायला पाहिजे आणि चर्चला आल्यानंतर परमेश्वराची आराधना केली पाहिजे, परमेश्वराची प्रार्थना केली पाहिजे, इतरांसाठी प्रार्थना केली पाहिजे. आणि हे सर्व करण्यासाठी जसं परमेश्वरानं आपल्यावर परमेश्वरानं जी प्रीती केली तसे आपण देखील इतरांवर प्रीती करायला पाहिजे. आणि हे करण्यासाठी तरच आपल्याला या जे वचन जे दिलेलं आहे परमेश्वरानं, जे सार्वकालिक जीवनाचं वचन, ते आपल्याला प्राप्त होईल. आणि हे करण्यासाठी आपल्याला झटायला पाहिजे. ह्या दिवसामध्ये परमेश्वराच्या वचनाकडे गेलं पाहिजे, परमेश्वराच्या सानिध्याकडे आपण वळलं पाहिजे आणि ह्या काळाला गरज आहे. आणि म्हणून परमेश्वर हेच आपल्याला या गोष्टीतून आपल्याला मार्गदर्शन दाखवत आहे. आणि करण्यासाठी आपण सर्वजण एकत्रित येऊन त्याचा आपण गौरव करतो आणि करत आहोत आणि हे करत राहणार. या उपवास समयामध्ये परमेश्वराच्या सानिध्यामध्ये आपल्याला सार्वकालिक जीवन देणार आहे आपण त्याची आराधना केली तर. आणि परमेश्वराचं आपण नीतिमत्व, खटपट आणि धडपड जर केली तर परमेश्वर आपल्याला जे जीवनाचा जो मार्ग आहे आपल्याला देणार आहे. आणि तिसरं जे वचन आहे मत्तय शुभवर्तमान, सॉरी, हा अनुवाद याचा तिसावा अध्याय, अनुवाद याचा तिसावा अध्याय, अनुवाद याचा तिसावा अध्याय 19 आणि 20 वचन. अनुवाद याचा तिसावा अध्याय 19 आणि 20 वचन.
आकाश व पृथ्वी यांना तुझ्या विरुद्धात साक्षीला ठेवून मी आज सांगतो की जीवन व मरण आणि आशीर्वाद व शाप मी तुझ्या पुढे ठेवले आहे, म्हणून तू जीवन निवडून घे, म्हणजे तू व तुझी संतती जिवंत राहील.
आपला देव परमेश्वर याच्यावर प्रीती कर, त्याची वाणी ऐक व त्याला धरून राहा, कारण त्यातच तुझे जीवन आहे व त्यामुळे तू दीर्घायुषी होशील, दीर्घायु होशील. ते केलेस तर तुझे पूर्वज अब्राम, इसहाक व याकोब यांना जो देश देण्याची परमेश्वराने त्यांच्याशी शपथ वाहिली होती, त्यात तुझी समजतील.
आता आपण वचनामध्ये वाचल्याप्रमाणे परमेश्वरानं आपल्याला काय सांगत आहे, ह्या वचनामध्ये अनुवादाच्या पुस्तकामध्ये देवानं वचन सुंदर असं दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये सांगत आहे आपल्याला जीवन निवडून घ्यायचं आहे परमेश्वराच्या समोर. आपण प्रथम काय केलं, उपवास समयामध्ये स्वकेंद्रित नसून ख्रिस्त केंद्रीय असून त्याच्यावर आपण विश्वास करत आहोत आणि त्याच्याद्वारे आपल्याला ख्रिस्तावर जगायचं आहे आपल्याला, त्याच्याद्वारे आपल्याला काय मिळणार आहे, सार्वकालिक जीवन मिळणार आहे. आणि दुसरी गोष्ट काय झालं आहे, आपल्याला ह्या दिवसामध्ये खटपट करायची आहे, त्याच्या वचनाची खटपट करायची आहे, धडपड करायची आहे, हे वचन आपल्याला दुसरं सांगितलं. आणि तिसरं वचन काय, आपल्याला जीवन निवडून घ्यायचं आहे. ह्या दोन गोष्टी करून, हे जे दोन गोष्टी आहेत, ह्या दोन गोष्टी करत असताना आपल्याला सर्वात मोठी गोष्ट म्हणजे आपल्याला या मार्ग, हे जे मार्ग सत्य जीवन जे परमेश्वराने आपल्याला जे जीवन दिलेलं आहे त्याच्याद्वारे आपल्याला एक महत्त्वाचे म्हणजे आपल्याला त्याच्याद्वारे जीवन निवडून घ्यायचं आहे. आपण जीवन कशा प्रकारे निवडून घ्यावं, आपण जीवन का निवडून घ्यावं, आपल्याला जीवनाची का गरज आहे? परमेश्वरानं तर सार्वकालिक जीवन दिलेलंच आहे, परंतु इथे अनुवादाच्या पुस्तकामध्ये सांगत आहे की जीवन निवडून घ्या म्हणजे आपल्याला दीर्घ आयुष्य मिळेल. परंतु इथे हे वचन सांगत आहे आणि या वचनाच्या द्वारे आपल्याला जीवन निवडून घ्यायचं आहे. जीवन निवडून घेण्यासाठी आपल्याला बायबल वाचलं पाहिजे, जीवन निवडून घेण्यासाठी देवाच्या सानिध्यात गेलं पाहिजे, जीवन निवडून घेण्यासाठी त्याचं वचन पालन केलं पाहिजे, जीवन निवडून घेण्यासाठी चर्चला गेलं पाहिजे, जीवन निवडून घेण्यासाठी आपले जे परमेश्वराने जे आपल्याला जे वचनं दिलेले आहे, मोशेच्या नियमशास्त्रात देखील वचनं दिलेले आहे, ते सर्व जरा वचन आपण जरा पाळलं, त्याचा आपण जरा एक प्रकारचं एक चांगल्या प्रकारचा आपण त्याचा उपयोग केलं. वेळेचा सदुपयोग करा म्हणलेला आहे आपलं जे थीम आहे आपल्या उपवास समयाचा, कारण दिवस वाईट आहे. त्या सर्व गोष्टीचा आपण जरा सदुपयोग जरा केलो, व्यवस्थितपणे त्याचा उपयोग केलो तर जे वाईट दिवस आहेत, जे वाईट जे दिवस आहेत ते दिवस काय करणार आहेत, निघून जाणार आहेत. आणि ते आपण जर त्याचा चांगला उपयोग केला आणि जर आपण उपयोग जर करत नसलो तर आपल्याला काय होणार आहे, आपलं जीवन व्यर्थ होणार आहे. आणि हे जीवन निवडून घेण्यासाठी आपल्याला वेळेचा सदुपयोग करून घ्यायला पाहिजे. आणि हे जे वेळ आहे, हे जे वेळ आपण फक्त एकच गोष्टीतून करून घेऊ शकतो, ते म्हणजे सदुपयोगाच्या द्वारे करून घेतो. आपल्या जर वेळ आहे, सदुपयोग जर आपण ज्या वेळेस करतो तर आपल्याला परमेश्वर आपल्याला जीवनाच्या मार्गातून आपल्याला नवीन जीवन देणार आहे. प्रथमतः आपल्याला सार्वकालिक जीवन दिलेलं आहे. दुसऱ्या वेळेस म्हणत आहे तुम्ही खटपट करा, धडपड करा माझ्या तुम्हाला सार्वकालिक जीवन मिळण्यासाठी. या उपवास समयामध्ये आपल्याला गरज आहे त्याची. आणि तिसऱ्या गोष्टीमध्ये म्हणत आहे जीवन निवडून घ्या म्हणून सांगत आहे परमेश्वर. आणि हे करण्यासाठी आपल्याला वेळेचा सदुपयोग करायला पाहिजे. आणि त्याच्यामध्येच मत्तय कृषी आहे त्याच्यामध्ये सांगत आहे आणखी मत्तय कृषी वर्तमान याचं 24वा अध्याय 4था वचनमध्ये बघा.
मत्तयकृत शुभवर्तमान याचं 24वा अध्याय आणि चौथं वचन.
येशूने त्यास उत्तर दिले, तुम्हास कोणी फसवू नये म्हणून सावध असा.
परमेश्वराचं वचन किती महान आहे बघा. या ठिकाणी आपलं थीम काय? वेळेचा सदुपयोग करा आणि दिवस वाईट आहे. का वाईट आहेत? आणि ते परमेश्वर काय सांगत आहे? येशूने त्यास उत्तर दिले, तुम्हास कोणी फसवू नये म्हणून सावध असा. आपण या प्रार्थना समयामध्ये, उपवास समयामध्ये आपण त्याचं स्तुती, त्याची आराधना आणि त्याचं जे जीवन आहे, जे आपल्याला जे परमेश्वरानं सार्वकालिक जीवनाचं जे आपल्याला वचन दिलेलं आहे, त्याच्यासाठी धडपड करा म्हणून सांगत आहे. आणि त्याच्यानंतर जीवन निवडून घ्या म्हणते आणि ते निवडून घेण्यासाठी आपल्याला सावध असायला पाहिजे. आणि सावध राहण्यासाठी आपल्याला प्रार्थना गरजेची आहे आणि सावध राहण्यासाठी चर्चला जाणं गरजेचं आहे, सावध राहण्यासाठी मंडळीमध्ये येणं गरजेचं आहे आणि सावध राहण्यासाठी ह्या सर्व जे आज्ञा आहेत, जे परमेश्वरानं जे जुन्या करारामध्ये, नवीन करारामध्ये जे आज्ञा दिलेले आहेत, ते आपल्याला पालन करायचे. आणि त्या गोष्टीतून आपल्याला परमेश्वर हे सांगत आहे, आपल्याला सावध असायला पाहिजे आणि सावध राहण्यासाठी ह्या गोष्टी आपल्याला करणं गरजेचं आहे. आपण जरा सावध असलो तर परमेश्वर जो आहे, जे तीन गोष्टी जे आपल्याला दिलेले आहे, खटपट करण्यासाठी आणि सार्वकालिक जीवन देण्यासाठी आणि आपल्याला जीवन निवडून घ्या हे देखील सांगत आहे. आणि हे करण्यासाठी आपल्याला सावध असणं गरजेचं आहे. या उपवास समयाच्या दिवसामध्ये सैतान अनेक प्रकारचे विविध प्रकारे अडथळे आणतो, परंतु आपल्याला सावध असायचं आहे आणि सावध असण्यासाठी आपल्याला प्रार्थना गरजेची आहे. आणि या तीन गोष्टी आपल्याला करणं गरजेचं आहे. आपल्या कुटुंबामध्ये अनेक गोष्टी येतील, अनेक संकट येतील, परंतु याच्यामधून देखील आपल्याला सावध कसं असायचं आहे? प्रार्थनेद्वारे असायचं आहे. आपल्या घराला परमेश्वराचा हातभार असावा, आपल्या घराला परमेश्वराची शांती असावी म्हणून आपण प्रार्थनेच्या द्वारे येशूला सांगायचं आणि सावध असायचं. तरच आपल्या घराला काय, आपण खटपट जेवढं केलो तेवढं आपल्या घरात चांगलं आहे. आपण जेवढं आपण परमेश्वराच्या सानिध्यात गेलो तेवढं आपल्याला सार्वकालिक जीवन मिळणार आहे. आपण जेवढं आपण 10 आज्ञा हे सर्व गोष्टी जे आपण पाळलो तर परमेश्वर आपल्याला जीवन निवडून घेण्यास आपल्याला सांगत आहे आणि आपल्याला दीर्घ आयुष्य पण देत आहे त्या गोष्टीमधून. आणि त्याच्यासाठी आपल्याला हे सर्व प्रथम केलं पाहिजे.